फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
भयंकर आगीतून लोकांचे प्राण वाचवणाऱ्या विट्याच्या वीरांचा या संस्थेच्या वतीने गौरव. विटा शहरातील हनुमान स्टील या दुकानाला आणि राहत्या घराला काही दिवसांपूर्वी भीषण आग लागली. ज्वाळांचे प्रचंड लोट आणि धुराचा भरलेला परिसर पाहून नागरिकांमध्ये भीती आणि गोंधळ निर्माण झाला होता. या जीवघेण्या प्रसंगात एक क्षणही न दवडता होमगार्ड लखन भूमकर यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून आगीकडे धाव घेत अडकलेल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी जीवाची बाजी लावून धैर्य दाखवले. त्यांनी जखमींना तात्काळ रुग्णालयात दाखल केले आणि मानवतेचे आदर्शदायक उदाहरण घालून दिले. या शौर्यपूर्ण पराक्रमाचा गौरव करण्यासाठी शिवप्रताप मल्टीस्टेट तर्फे होमगार्ड लखन भूमकर आणि त्यांच्या परिवाराचा भव्य सत्कार करण्यात आला. कार्यक्रमादरम्यान विटा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित कनसे यांनी संस्थेच्या सामाजिक उपक्रमाचे विशेष कौतुक केले आणि संकटाच्या काळात मानवतेला प्राधान्य देणाऱ्या अशा गौरव उपक्रमासाठी शिवप्रताप संस्थेचे अभिनंदन केले. त्यांनी भूमकर यांच्या धाडसाबद्दलही गौरवोद्गार काढत समाजासाठी अशा आयडॉल व नायकांचे अस्तित्व प्रेरणादायी असल्याचे नमूद केले. या सोहळ्यात शिवप्रताप संस्थेचे chairman Shekhar Salunke, vice chairman Hanumantrao Sapkal, कार्यकारी संचालक विठ्ठलराव साळुंके, बँकिंग सल्लागार अशोक नाईक यांच्यासह संस्थेचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मानवतेसाठी जीव धोक्यात घालणाऱ्या विटेच्या वीराचा हा सन्मान सोहळा संपूर्ण परिसरात प्रेरणादायी व आदर्शदायी ठरला. बातमी संकलन गजानन गायकवाड, Kranti News, vita.
कलश मंगल कार्यालय विटा. कोणतेही शुभकार्य असो, डेकोरेशन पासून केटरिंग पर्यंत आकर्षक व तत्पर व्यवस्थापन उपलब्ध, तेही तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार एकाच छताखाली. आपल्या कलश मंगल कार्यालयाची वैशिष्ट्ये: प्रशस्त हॉल, एका वेळी 800 लोक बसू शकतील असा भव्य डायनिंग हॉल, वधूवरांसाठी प्रशस्त 4 रूम्स, अटॅच टॉयलेट व बाथरूमसह शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी भव्य सर्व सोयींयुक्त असा हॉल.
पाहुण्यांच्यासाठी जादाच्या खोल्या व फ्लॅटची सोय, पाण्याची मुबलक सोय, पार्किंगसाठी भरपूर जागा. तेव्हा आपले कोणतेही शुभकार्य देखणं आणि दर्जेदार पद्धतीने करायचे असेल तर कलश मंगल कार्यालय, तासगाव नाका, विटा हा पर्याय तुम्हाला 100% सोयीस्कर आहे. आमचा संपर्क 9145945511, 9226599900.